हे बघा, एसटीत आहे आम्ही. आम्ही चिखलदरा, त्याच्या पुढे शेवटची अ, अमरावती जिल्ह्यामधला तालुका आहे एम पीचा. पुढे एम पी आहे. हा सगळा आदिवासी भाग आहे. हा, हे बघा. मग कसे आहेत मित्रांनो, बरे आहेत का? झालं जेवण हे ते? बापरे, रस्ता खूप बारका आहे, खूप वाहनं जाणं सुद्धा कठीण आहे. असा हा डोंगर भाग आहे, खूप कठीण आहे. तर चला मग बघू बघूया पुढं कशी कशी झाडे आहे, दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, डोंगर किती भारी छान आहे डोंगर. हे पहाडी डोंगर आहे. चिखलदरा तालुक्याचं गाव आहे. या हे ह्यो मार्ग भोपाळ मार्ग हा जाणारा रस्ता. इकडं माग अमरावती. आम्ही चिखलदराला चाललेलो आहोत. चिखलदरा. हे बघा बघा, नुसता पहाडी आदिवासी भाग आहे हे आदिवासी भाग. आता इकडं पुढं एम पी लागली. तर बघू शकताय बघा पहाड किती, डोंगर किती चांगला आहे. झाडी बघा किती छान आहे. बघा, सगळा एम पीचा भाग आहे तो. इकडं किती सुंदर अशी झाडी, किती हे चांगलं आहे. हे बघा. हा इथून महाराष्ट्र बाउंड्री संपली, पुढे एम पी लागते. हम्म.
बघा, ही किती खूप सुंदर आहे. एकदम निब्बर जागा असते म्हणे, एकदम झाडी आहे छान. बघा, एकदम डोंगर भाग, किती निबर जमीन आहे आणि इथं कोणते झाड आहेत बघा. बघा किती सुंदर आहे, किती सुंदर झाड आहे, किती छान आहे. हा चिखलदरा भोपाळ मार्गे जाणारा रस्ता, विदर्भातली शेवटची बाउंड्री. मग इथून एम पी लागली पुढं बघा. झाला आता, आता चिखलदरा ही सिटी लागली. झालं आता, संपलं इथून. बघा, बघू शकताय.